जय महाराष्ट्र, नमस्कार. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट आपल्या समोर आलेला आहे. यामध्ये ऐश्वर्याने मायाच्या फोनवर फोटो पाठवलेले असतात. माया जेव्हा फोटो बघते तेव्हा लगेच ऐश्वर्याला फोन करते आणि विचारते की हे फोटो तुझ्याकडे कसे आणि तू कुठून काढलेस? यावर ऐश्वर्या म्हणते, तू बाहेर काय करते आणि काय नाही, तुला काय वाटलं हे मला कळणार नाही? अगं ही ऐश्वर्या पूर्ण रणदिवे कुटुंबाला पुरून उरलेली आहे, त्यासाठी तुला काय वाटतं ही ऐश्वर्या तुला नाही ओळखणार? व माया म्हणते, नेमकं तुला हवं तरी काय माझ्याकडनं? यांचं इकडे बोलणं चालू असताना दुसरीकडे शास्त्री जानकीला विचारतात व म्हणतात की मी तुला काही प्रश्न विचारेल, त्याचे उत्तर पटापट असे द्यायचे. व शास्त्री प्रश्न विचारायला सुरू करतात. पहिला प्रश्न, तुझं शिक्षण? यावर जानकी म्हणते MBA. दुसरा प्रश्न, तुझा आवडता रंग? यावर जानकी म्हणते हिरवा. व तिसरा प्रश्न की तुझं आवडतं ठिकाण? यावर जानकी म्हणते माझं घर. व जेव्हा शास्त्री लग्न असं विचारतात तेव्हा जानकी मात्र काहीशी थांबल्यासारखी वाटते व वारंवार एकच प्रश्न शास्त्री विचारल्यानंतर जानकी उत्तर देते मकरंद. व कालच्या रिव्ह्यू मध्ये दाखवल्याप्रमाणे तसंच चिन्ह तिथं बनवते. तर प्रेक्षकांनो, जानकीचं लग्न आणि मकरंद नावाच्या व्यक्तीचा काय संबंध आहे हे बघणे खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर बघत राहा आणि अशाच रिव्ह्यूजसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.